नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझी सहेली चॅरिटेबल ट्रस्टने आदिवासी समुदायात वन बिलियन रायझिंग दोन हजार पंचवीसच्या क्रांतिकारी उपक्रमाचे नेतृत्व केले. बरवारपाडा गावात सामाजिक परिवर्तन आणि महिला सक्षमीकरणासाठी शेकडो लोकांना एकत्र आणणारा समुदाय परिवर्तन कार्यक्रम. समुदाय विकास आणि सामाजिक सक्षमीकरणासाठी समर्पित अग्रगण्य संस्था माझी सहेली चॅरिटेबल ट्रस्टने Rise for Diversity, Inclusion and Dignity of All या परिवर्तनकारी सामु सामुदायिक कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केले. या कार्यक्रमाने बरवारपाडा गाव, जव्हार, पालघर जिल्ह्यातील शेकडो समुदाय सदस्यांना एकत्र आणले, जे जागतिक वन बिलियन रायझिंग दोन हजार पंचवीसच्या मोहिमेतील एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरला. यातील काही ठळक मुद्दे: महिलांसाठी सर्वसमावेशक क्रीडा सक्षमीकरण कार्यक्रम, कायदेशीर अधिकार जागृती आणि बालकल्याण उपक्रम, सायबर गुन्हे प्रतिबंध आणि रस्ता सुरक्षा शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम आणि समुदाय सहभाग, गाव पातळीवरील प्रभावी संदेशांसह जागृती रॅली. या कार्यक्रमात प्रतिष्ठित वक्ते आणि समुदाय नेते एकत्र आले, ज्यांनी महत्त्वपूर्ण सामाजिक मुद्दे आणि सक्षमीकरण उपक्रमांवर भाष्य केले. आर टी एन वैशाली भिडे बर्वे आणि ॲडव्होकेट रुपाली ठाकूर यांनी क्रीडा क्षेत्रातील महिलांच्या क्षमता दर्शवत सक्षमीकरण क्रीडा उपक्रमांचे नेतृत्व केले. त्यांच्या सत्रांनी विशेषतः महिला सहभागींमध्ये शारीरिक तंदुरुस्ती आणि आत्मविश्वास वाढवण्यास म प्रोत्साहन दिले. ॲडव्होकेट दिनेश शिंदे यांनी कायदेशीर अधिकार आणि बालकल्याणाविषयी महत्त्वपूर्ण माहिती दिली. समुदाय विकासात शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. सामाजिक कार्यकर्ते श्री बाबू गौरवेणीजी यांनी प्रेरणादायी जीवन अनुभव सांगितले आणि शिक्षण आणि व्यसनमुक्तीसह महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर संवादात्मक सत्रे घेतली. पोलीस निरीक्षक श्री किशोर मानभाव यांनी सायबर गुन्हे प्रतिबंध आणि रस्ता सुरक्षिततेबद्दल महत्त्वपूर्ण माहिती दिली, विशेषतः हेल्मेट वापर आणि मुलांच्या शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांच्या उपस्थितीने कायदा अंमलबजावणी यंत्रणेचे समुदाय कल्याणाप्रती असलेले बांधिलकी दृढ झाली. कार्यक्रमात नृत्य, कला सादरीकरण आणि सामुदायिक गीतांद्वारे जिवंत सांस्कृतिक अभिव्यक्ती समाविष्ट होती, ज्याचा निरोप प्रभावी घोषणांसह जागृती रॅलीत झाला. या उपक्रमांनी समुदाय सहभाग वाढवला आणि कलात्मक अभिव्यक्तीद्वारे सामाजिक बदलाचे महत्त्व अधोरेखित केले. हा कार्यक्रम आमच्या समुदायाच्या सक्षमीकरण आणि प्रगतीच्या प्रवासातील एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे, असे माझी सहेली चॅरिटेबल ट्रस्टचे अविनाश चव्हाण म्हणाले, समुदाय सदस्यांचा उत्साही सहभाग आणि आमच्या वक्त्यांनी शेअर केलेल्या मौल्यवान अंतर्दृष्टीने सकारात्मक बदलासाठी एक मजबूत पाया तयार केला आहे. या कार्यक्रमाचे यश सुनील देसाई यांच्या नेतृत्वाखालील माझी सहेली चॅरिटेबल ट्रस्टच्या टीमच्या समर्पित प्रयत्नांमुळे शक्य झाले, ज्यामध्ये सुंदर राणे, भूषण राणे, रामदास महाले आणि उर्मिला यांचा समावेश होता. ट्रस्टने सरपंच भरत मोवळे, शुभांगी निलेश मोवळे, वसंत प्रथमेश यांच्यासह गाव नेतृत्वाशी जवळून सहकार्य केले. त्यांच्या पाठिंब्यामुळे हा उपक्रम सुंदररित्या यशस्वी झाला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, पालघर.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच अमुची प्रार्थना.
क्रिकेट खेळणारा चांगला पोरगा आहे, त्याचे पंधरा हजार रुपये गेलेले. म्हणजे मी तिथं क्रिकेट मॅचच्या उद्घाटनाला गेलो होतो, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की असं असं झालेलं. तर अशा घटना घडत राहतात. त्याच्यानंतर एजन्सी देणं, कुक्कुटपालनाची एजन्सी देणं, गोट फार्मची एजन्सी देणं, गीर गायींची एजन्सी देणं, अशा माध्यमातून युट्यूबवर सुद्धा तुम्हाला नंबर मिळतात आहे. त्या नंबरवर आपले लोक पैसे पाठवत आहे आणि आपल्या लोकांचे पैसे जातात. ह्या ज्या तक्रारी आलेल्या आहे माझ्याकडे, ह्या रजिस्टर झालेल्या आहेत. अशा अनेक तक्रारी आहेत ज्या तुम्ही कधीच रजिस्टर माझ्याकडे केलेल्या नाही आहे, त्या सुद्धा त्याचा आकडा मोठा आहे. तर आपण प्रचंड कष्टाने कमवलेला पैसा आहे, तो असा आपल्याला वाया नाही घालवायचा आहे. तुम्हाला अशा प्रकारचं काही बी फोनद्वारे ओ टी पी मागितलं जाणं, तुमचं आधार कार्ड बंद झालंय, तुमचं बँक खातं बंद झालंय, तुमची लाईट कट करतो आहे, म्हणजे अनेक अनेक प्रकारे सायबर फ्रॉडचे नवीन नवीन प्रकार उदयास येतात. नवीन नवीन ही स्कीम झाली का ती स्कीम, ती स्कीम झाली का ही स्कीम, त्यामुळे त्याला अंत नाही आहे. याला अंत एवढाच आहे की आपण जागृत राहणं. आपल्याला फोनद्वारे कोणती योजना आपल्याला मिळत नाही, आपल्याला त्या कार्यालयात जावं लागतं. त्या कार्यालयाचा प्रतिनिधी आपल्या गावात बसलेला असतो, आपल्याला त्याच्याशी डिस्कशन करा, त्याच्याशी चर्चा करा आणि मग आपण त्या योजनेचा लाभ. त्याच्यानंतर बँका कधी